नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 27 ऑक्टोबर वार सोमवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 4000, किमान दर 225, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 4368, किमान दर 501, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1280 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 3800, किमान दर 400, कमाल दर 1550, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 8000, किमान दर 300, कमाल दर 1366, सर्वसाधारण दर 1170 रुपये क्विंटल. संगमनेर आवक 3190, किमान दर 200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. चांदवड आवक 4200, किमान दर 712, कमाल दर 1675, सर्वसाधारण दर 1290 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 6300, किमान दर 500, कमाल दर 1899, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. साक्री आवक 9600, किमान दर 600, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.